काही दिवसांपूर्वी Rahul Gandhi ंनी इनफॅक्ट त्यांनी काल पण मतचोरीचा आरोप केलेला होता आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा कशी मतचोरी झालेली आहे याचं प्रेझेंटेशन एक प्रकारे आदित्य ठाकरेंनी दिलेलं होतं, राज ठाकरेंनी सादरीकरण केलं आणि आता Anil Deshmukh सुद्धा राज्यात झालेल्या मतचोरीच्या बाबतीत आक्रमकपणे पुढे आलेले आहेत. Katol मतदारसंघ आहे Nagpur चा आणि याच मतदारसंघात 35,000 मतांची चोरी झाल्याचा गंभीर आरोप अनिल देशमुखांनी केलाय. वनिता पराडकर या भाजपच्या कार्यकर्त्या असून त्या मध्य प्रदेशातील लांघा गावातल्या Katol सरपंच आहेत. त्यांचं नाव मध्य प्रदेशातल्या मतदार यादीमध्ये असताना सुद्धा महाराष्ट्रातल्या Katol विधानसभा क्षेत्रात सुद्धा त्यांचं नाव आहे आणि त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात मतदान केलं असा दावाही अनिल देशमुखांनी केलाय. इतकंच नाही तर काटोलचे भाजपचे विद्यमान आमदार चरणसिंह ठाकूर यांच्या दोन भावांचं सुद्धा Katol मतदारसंघातच दोन दोन वेळेला नाव असल्याचे पुरावे सादर करत त्या दोघांनी दुबार मतदान केल्याचा आरोप अनिल देशमुखांचा आहे.
35,535 मताची मतचोरी Katol मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणूक झाली. लांगा गाव मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीचे उपसरपंच आहेत. यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन, यांनी आपल्याकडे येऊन व्होटर कार्ड तयार केलं आणि आपल्याकडे मतदान केलं त्यांनी. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे आणि महाराष्ट्राच्या यादीत सुद्धा नाव आहे त्यांचं.
आणि Kamthi मतदारसंघ असा आहे की या Kamthi मतदारसंघामध्ये जे Congress चे उमेदवार होते विधानसभेच्या वेळेला त्यांचंच नाव या मतदारसंघामध्ये दोन दोन वेळेला असल्याचा आरोप केला जातोय. या सगळ्या मुद्द्यावरनं Congress आणि भाजपमध्ये कशी जुंपलेली आहे, कसे आरोप प्रत्यारोप होत आहेत ते आपण पाहूया. Suresh Bhoyar यांचं दुबार मतदार यादीत नाव असल्याचं समोर आलंय. यावरनं चंद्रशेखर बावनकुळेंनी Rahul Gandhi ंवरती निशाणा साधला, त्याला Suresh Bhoyar यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय.
गांधीची वेडेपणा आहे, त्यांनी तपास करायला पाहिजे की महाराष्ट्राच्या मतदार यादीवर बोलताना काय बोललं पाहिजे. नुसतं झोपेचं सोंग स्वीकारलं असेल तर मला माहिती नाही. इथे माझ्या विरुद्ध लढलेले Suresh Bhoyar यांचे दुबार नाव आहेत. आता मला सांगा, हे Rahul Gandhi ला दिसत नाही का? उद्धव ठाकरे झोपी गेले आहे का? जरा उद्धव ठाकरेंनी चष्मा उघडून बघावा की काय चालू आहे.
आपल्या नगरपंचायतच्या निवडणूक जो निवडणुकीचं काम पाहते त्यांच्याकडे अर्ज केला 3 तारखेला की माझं नाव 2 वेळा आहे आणि ते नाव कमी करण्यात येऊन ते अर्जाची कॉपी माझ्याकडे आहे. आता हा जो Kamthi मतदारसंघाचा विषय आहे, आदरणीय आमचे नेते राहुलजी गांधी लावून धरल्यामुळे कुठंतरी भारतीय जनता पार्टीकडून कुठंतरी बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून हे षडयंत्र रचण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झाला असा माझा अंदाज आहे.